रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील रेवदंडा ते बेलकडे फाटा दरम्यान असलेल्या आक्षी पुलानजीक स्कोडा गाडीचा अपघात झाला. सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास आक्षी पुलाचे पुढे लहान वळणाजवळ आलेवेळी सूरज देशपांडे याचा अचानकपणे गाडीवरील ताबा सुटून स्कोडा गाडी रस्त्याच्या उजव्या बाजूला रॉक साईडला जाऊन साईड पट्टीवर असलेल्या झाडाला ठोकर लागून पलटी झाली. अपघात झाल्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांच्या मदतीने निलेश पवार यांना प्रथम बाहेर काढण्यात आले. तसेच मयत सूरज देशपांडे या सुद्धा त्या नागरिकांच्या मदतीने गाडी बाहेर काढले. त्यावेळी मयत सूरज देशपांडे यांच्या मानेवर गळ्याजवळ जखमा होऊन त्याच्यामधून खूप रक्त येऊन तो बेशुद्ध झाला होता. त्यानंतर उपस्थित असलेल्या नागरिकांच्या मदतीने सरकारी एकशे आठ रुग्णवाहिका तेथे बोलावून त्यामधून मयत सूरज देशपांडे यास उपचाराकरता सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे आणले असता डॉक्टरांनी मयत असल्याचे सांगितले. अपघात घटनास्थळी उपस्थित नागरिकांचे म्हणणे आहे की सदर अपघात ग्रस्त वाहनातील व्यक्ती या मद्यधुंद अवस्थेत असल्याने हा अपघात झालाय. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.